दिनांक एकोणतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला शहर जिल्ह्याच्या वतीने कैलासवासी कुसुमताई राजाराम बापू पाटील यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून अभिवादन करून राष्ट्रवादीच्या मिरज शहर कार्यालयामध्ये पुण्यतिथी साजरी करण्यात आली. यावेळी बोलताना शहर जिल्हाध्यक्ष सौ संगीता अभिजित हारगे यांनी सांगितले की कैलासवासी राजाराम बापू पाटील यांच्या निधनानंतर कुसुमताई यांनी जयंत पाटील साहेब यांच्या सामाजिक व राजकीय वाटचालीमध्ये साहेबांना प्रोत्साहन देऊन सतत खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या. आईच्या निधनानंतर साहेबांच्या आयुष्यामध्ये खूप मोठी पोकळी निर्माण झाली होती, जी कधीही न भिरून भरून निघणारी होती. यावेळी महिला आघाडी शहर जिल्हाध्यक्षा सौ संगीता हारगे, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष आयुब बारगीर, जिल्हा उपाध्यक्ष विजयदादा माळी, महेश बसरगे, अभिजित हारगे, शारदा माळी, गीता कोरे, देसाई काकू, रुपाली हारगे, सुनीता माळी, रेखा मुडलगे, गीता देसाई, संगीता मुडलगे, रेणुका मुडलगे, गीता नांद्रे, श्रीकांत हारगे, महादेव देशिंगे यांच्यासह परिसरातील असंख्य महिला उपस्थित होत्या.